मागच्या वेळी पाहिली तेव्हा एवढीशी.
भावा, मानलं तुला म्हात्रे, तुझं घर तर पूर्ण सोसायटीची शान आहे.
शान तर आमचे कॉन्ट्रॅक्टर साहेब आहेत, श्री शानकुमार जाधवजी.
जाधवजी, या भिंतींमध्ये तुम्ही काय रहस्य लपवलंय?
रहस्य नाही, यात आहे बिर्ला व्हाईटचे white cement advantage.
Jadhavji best आहेत.
हा? म्हात्रे, पेंटचं काम तर A1 आहे.
सरजी, या पेंटच्या मागे लावली आहे बिर्ला व्हाईटची वॉल केअर पुट्टी, जी देते या भिंतींना स्मूथनेस आणि ब्राईटनेस. आणि पहा, भिंती कशा चमकायला लागल्यात, कारण सरजी, या पेंटच्या आधी लावलाय बिर्ला व्हाईटचा प्रायमाकोट लिक्विड प्रायमर, जो देतो ॲडव्हान्स ॲडेशन आणि सुपिरियर फिनिश.
जाधवजी बेस्ट आहेत.
हा.
हे बघा, इटालियन मार्बल असलेलं बाथरूम. आणि सरजी, ही आहे बाथरूमला लागून असलेली भिंत. यावर कुठेच सिपेज नाहीये, कारण याच्या मागे लावलाय बिर्ला व्हाईटचं व्हाईट सिमेंट ॲडव्हान्टेज असलेलं सिपगार्ड वॉटरप्रूफिंग सोल्युशन्स.
जाधवजी बेस्ट आहेत.
हा.
सांगितलं सगळं त्यांना. चल, गेस्ट रूम दाखवतो.
हो, सोडा.
अहो, सोडलं तर या टाईल्सनी आहे, तुमच्या फ्लोरिंग आणि किचनच्या भिंतींना. जर प्रत्येक ठिकाणी बिर्ला व्हाईटचं व्हाईट सिमेंट ॲडव्हान्टेज वापरलं आहे, तर टाईल्ससाठी बिर्ला व्हाईटचं टाईल अडहेसिव्ह का नाही?
बिर्ला व्हाईटचं टाईल ॲडेसिव्ह?
होय, BirlaWhite, जे मागील 35 वर्षांपासून देत आहेत तुमच्या घराला व्हाईट सिमेंटचे ॲडव्हान्टेज, आता घेऊन आले आहेत तेच ॲडव्हान्टेज टाईल ॲडेसिव्ह आणि ग्राउटमध्ये नवीन टाईल स्टिक्स आणि टाईल लिंकसह. BirlaWhite tile sticks white cement आणि अत्याधुनिक जर्मन पॉलिमरपासून बनले आहे. याचे अजोड ॲडेशन टाईल्स कठीण परिस्थितीतही मजबूतीने पकडून ठेवते. Tile sticks Intero ceramic tiles interior फ्लोअरसाठी. Tile sticks Intero grip plus tile on tile, interior floor आणि वॉलसाठी. Tile sticks Vitribind vitrified tiles interior floor आणि वॉलसाठी. Tile sticks Vitribind grip plus natural stones interior floor आणि वॉलसाठी. आणि tile sticks Extero exterior floor, wall आणि फसाडसाठी. इतकंच नाही, बिर्ला व्हाईटच्या टेकलॅबमध्ये तयार झालेले नव्या जमान्याचे ग्राउटिंग सोल्युशन टाईल लिंक, जे आहे वॉटर रेझिस्टंट आणि फ्लेक्झिबल. याचा ॲडव्हान्स्ड फॉर्म्युला टाईल्सना प्रीमियम लुक देतो. टाईल लिंकची अनमॅच्ड क्वालिटी आणि रिलायबिलिटी याला टायलिंगसाठी एक परफेक्ट चॉईस बनवते.
आता टाईल्ससाठी फक्त
बिर्ला व्हाईटचं टाईल स्टिक्स ॲडेसिव्ह आणि BirlaWhite tile link grout. <laughs>
बघितलं, किती लवकर समजलंय? जाधवजी बेस्ट आहेत.
फिनिश मस्त, पकड जबरदस्त, नेहमीसाठी.